मराठींचे मतं लागते मराठीचे नेते प्रचाराला लागते मराठीच्या मतावर मोठंही व्हावं वाटतं पण गोरगरीबवर आणण्यात हे प्रत्येक वर्षी असंच आहे हे दोन चार पिढ्यापासून असत स्वतःचं संकट गेलं की वरती मोठं नाही जवळ संकट नाही संकट अंगावरती त्या टायमाला चपला सगळं पाय पडायचं हे खूप दिवसापासून सगळा समाज नको तर मराठाच नाही आहे हे सगळ्यांवरतीच असत पहिल्यापासून मी तरी सांगत होतो की होणार ये तो, तो ते होणार बघ बघतोय सगळा महाराष्ट्र बघतोय नाष्टी पाड्यात काय झालंय बीड मध्ये काय झालंय माजरगावला काय झालंय परळीमध्ये काय के होतंय केले त्याला नावी ला जीवच घ्यायचा मराठ्यांचा मोठं व्हायचं जीव जीवावर पण मराठीचे जीव घ्यायचं मराठी जीव द्यायला तयार घ्या जीव शेवटी आता दोन बहीण भावाचा विषय शेवटी मराठी मताला घ्यायचे मोठं व्हायचं पक्षात कोणच्या राहायचं अजितदावारांच्या राहायचं शरद पवारांच्या चा, राहायचं चा, परत शिवसेनेत पण राहायचं भाजपमध्ये पण राहायचं मराठींची मदत घ्यायची मराठींची जात संपवायची जो खरा अपमान आणि खरी हार हे त्यांच्या व्यासपीठावर बसणार आहे मराठी कारण जातच संपायला लागली काय की मजा तुम्हाला तुम्हाला काय की मत राहणार आहे उद्या जात जर संपली तर मराठींच्या नेत्याला तुम्हाला काही मंत्रा घ्यायला लागत बघू महाराष्ट्र फक्त हो दे आता शंभर चुका शेवटी नावीलाच अशांतताच करायची त्याला काय नावीला लाजेल मलाच तू धमक्या बघून घेऊ त्यासाठी मारून टाकू काय करू टाकू तुमच्याकडे करून टाकू मग करून तर बघा समोरून या आता नावीला दे तुम्हाला तर आता बदलायची शांतताच पसरायची त्याला मराठ्यांचं काय मिळायचं त्याला काय विलायचे मला मिळत नाही होता मी आता रोज येणार आता तर रोज येणार त्यांचे एक ध्यानात नाही ते दोघ करायला होते बहीण भाऊ त्यांच्या कार्यकर्त्याला गोष्ट टाकायला होती मारून टाकू याला याला खलास करणार होता मी मला त्यांनी स्टेटमेंट दिले किनॅनला की ते त्याला बी फिरायचं म्हणजे मला त्यालाही फिरायचं मी कधी म्हणलो मग कशाला फिरू देऊ ना कधी मुलं उलात मी आपणच चॅनल सक्सेस झाले मी सांगितलं त्यावेळी हे बरोबर नाही प्रत्येकाला अधिकार आहे तसं फिरू नये देणार हे अधिकार आहे प्रत्येकाला पण तुम्ही ज्या ज्या वेळेस विरोध केला उपोषणाला नाव ठेवलं त्यावेळेस विरोध केला आधी नाही तुम्हाला एकदा नाही मी पंकजाईला पाडा किंवा महाविकास आघाडीला गेली पण ह्या मला आहे हे बेल निघून गेली यास होणार तुम्ही जो कोण म्हणतो ना त्याचा मारून टाकणार आहे मला अरे मी बलिदान द्यायला तयार आहे मराठ्यांसाठी पण मला हाटायला तयार नाही मला बिलात नाही येऊ देणार तुम्ही तुमच्या बी नेत्याला महाराष्ट्रात करायचंय तुमच्याकडे लोक आहेत ना तुमची गुंडगिरी किती दिवस सम करणार आहेत तुम्ही गुंडगिरी करताय किती दिवस आमच्याकडे फुंकार लोक आहेत हो महाराष्ट्र भर एवढा कच चालल्या नाही आहे मराठा तुमच्या बी नेत्याला महाराष्ट्रात फिरायचे तुमच्या नेत्याला मुंबईत फिरायचे तुमच्या नेत्याला पुण्यात संभाजीनगरला फिरायचे मला भिडत नाही उदाहरणार त्या ना। धमक्या टाकायला लागले त्याच बैल संकट गेल्यावर ते हे खेळायला लागले ते असले राजकारण तुम्ही लागले खूप करा खेळायला मराठीचा असा याच्यासाठी मराठ्यांच्या नेत्याने वीजच्या मदत केली काय व्यासपीठावर बसायला जागा ना किंवा अपमान आहे मराठ्यांच्या नेत्याचा हा हे मराठीच्या नेत्याची मी नाही आठत मी नाही आठवत मारायला भेट नाही मी मरायला तयार आहे बलिदान द्यायला तयार आहे मराठा समाज माझं रक्षण करायला महा मराठा समाज खंबीर आहे राज्यातला माझं रक्षण करतोय मराठा समाज गरज नाही मला कोणास संरक्षणाची खंबीर आहे माझं बघू किती दिवसांनी उद्या लेकराची तर्फे व्हायला लागली वर कस काय स्पेशल त्यांची ती हिस्सा चिनवून घेताय कस काय गुन्हे दाखल करताय गृहमंत्री साहेबांचं गृहमंत्री साहेबांचं राज्य आहे ना काय चाललंय निवडणुका झाल्या की हे असं करणार निवडणुका आली की मराठीची गरज आहे परत मराठींचे समजणार यासाठी मराठीत लोक नेते मोठे करायला लागले ते आमदार होतो अरे आमदार बघा मराठी जात संपली तुम्ही संपला तुम्हाला झाडूनच घ्यायला लागेल तिथं भा शाणे तिथून बी तुमच्या कानफाल रिवाले लावलेल्या आहेत बस जरा आज लस इथं मला शांतता नाही करायची बघणार आम्ही किती दिवस सांगू हे किती दिवस दोघं बहीण भाऊ कार्यकर्ते हाताने मराठीवर हल्ले घडून आणते जवळ सन्नाट्याला येते तर कटतील मराठी सर अगोबा महाराष्ट्र बघतो सगळ्या महाराष्ट्रात नजरा बीरकडे काय काय व्हायला लागले प्रचंड खतखत निर्माण झाली मराठा बघा काय करायचं दोघं बहीण भाऊ ठरवतील हा